हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मात भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ही एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. यासोबतच हा दिवस म्हणजे पितृपक्षाची सुरुवात आहे. यंदा 2025 मध्ये भाद्रपद पौर्णिमेच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी चंद्रग्रहण देखील आलेलं आहे आणि यंदा पंचांगानुसार भाद्रपद पौर्णिमा ही रविवारी म्हणजेच 7 सप्टेंबरला साजरी केली जाणार आहे. तर हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आणि चंद्राच्या पूजेसाठी समर्पित असतो. तर या प्रसंगी स्नान, दान आणि पूजा केल्याने व्यक्तीला सुख, समृद्धी आणि कळत न कळत झालेल्या पापांपासून मुक्ती मिळते. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्तता मिळत असते. तसेच पूर्वजांचे आशीर्वाद कुटुंबावर वर्षभर राहतात आणि ज्योतिषांच्या मते वर्षातलं शेवटचं ग्रहण भाद्रपद पौर्णिमेला म्हणजेच 7 सप्टेंबर रोजी होईल. तर हे ग्रहण भारतात दिसेल, त्यासाठी सूतक देखील वैध आहे आणि 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण सकाळी 8 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल, तर मध्यरात्री ते 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत असणार आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या 9 तास आधी सूतक काळ सुरू होतो आणि त्यामुळे जे लोक पौर्णिमेचं व्रत करणार आहेत त्यांनी 7 सप्टेंबरला 12:57 मिनिटांच्या आधीच पूजा करून घ्यायची आहे, कारण त्यानंतर सूतक काळ सुरू होईल. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून आपल्याला संध्याकाळी चंद्रदेवांना दुधाने अर्घ्य अर्पण करायचं आहे. चंद्रग्रहणाची वेळ रात्री 8 वाजून 58 मिनिटांपासून ते रात्री म्हणजे मध्यरात्री 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याआधीच तुम्हाला जी पण संध्याकाळची पूजा पाठ जी आहे तर ती करून घ्यायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार भाद्रपद पौर्णिमेला सुकर्मा आणि शिववास योगाचे संयोग होत आहेत. त्यासोबतच शतभिषा आणि पूर्व भाद्रपद देखील तयार होत आहेत. तर या योगांमध्ये स्नान, ध्यान आणि पूजाला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच आज भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होणारच आहेत, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर ती कोणती वस्तू जाळायची आहे, कोणत्या वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं की आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात.
त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतोच, कष्ट तर करतोच, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलं खूप चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल, आपली मुलं भरपूर शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये, आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला काय आपल्या घराला काही नजर लागलेली असेल किंवा कुंडलीमधले राहू, केतू, शनी या ग्रहाचे दुष्प्रभाव असतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये या प्रकारच्या समस्या निर्माण होत असतात. तर या काही तिथी असतात, तर या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदत मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत जी वेळ असते तर तेव्हा तुम्हाला करायचा आहे. तिन्ही सांजेची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि लक्ष्मी आगमनाचीही वेळ असते. तर या वेळेमध्ये आपण जर काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये जर उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय सुरू करायच्या आधी सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा करून घ्यायची आहे. तुळशी मातेची सुद्धा आपल्याला इथे दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या खोलून ठेवायचे आहेत, म्हणजे उघडून ठेवायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, अलक्ष्मी आहे तर तिला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण लगेचच हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. हा संपूर्ण उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे, कारण मातीची पणती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पणतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि त्या मातीच्या पणतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरी टाकायची आहे. आता तुम्ही जर गावाला राहत असाल तर तुम्हाला शेण हे सहजच भेटून जाईल आणि जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला शेणाच्या गौऱ्या छोट्या छोट्या पॅकेट्स आहेत तर ते मिळून जाईल. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते. घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होण्यासाठी नक्कीच मदत मिळते. आता त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. तर या उपायामध्ये नेहमी मी सांगत असते कापराच्या की आवर्जून तुम्ही भीमसेनी कापूरच वापरण्याचा प्रयत्न करा, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय हा कापूर प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत, अखंड बघून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या घेऊ नका.
ज्याप्रमाणे लवंगा आणि हिरव्या वेलच्या ज्या आहेत तर त्या आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवण्याचं सुद्धा काम करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची या माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहेत आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. आता या लवंग आणि 2 हिरव्या वेलची सुद्धा आपल्याला मातीच्या पणतीमध्ये टाकायच्या आहेत आणि थोडेसे काळे तीळ सुद्धा घ्यायचे आहेत. पितृपक्षामध्ये तिळांना या अनन्यसाधारण महत्त्व असतं. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतात आणि जेव्हा आपण काळ्या तिळाचा उपाय करतो किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष किंवा जो काही कलह आहे, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये या काळ्या तिळांची मदत मिळत असते. कारण तिळांना दारिद्र्यनाशक मानलं जातं आणि आपण आपल्या उजव्या हातामध्ये काळे तीळ घ्यायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळेला हे काळे तीळ उतरवायचे आहेत आणि त्यानंतर हे काळे तीळ सुद्धा आपल्याला मातीच्या पणतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये एक प्रज्वलित केलेल्या दिव्याच्या मदतीने आपण या मातीच्या पणतीमध्ये असणारा जो कापूर आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. थोड्या वेळासाठी मातीची पणती आपल्याला देवघरासमोर ठेवायची आहे. त्यानंतर ही मातीची पणती तिकडून उचलून आपल्याला याचा धूर हा संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. फिरवत असताना आपल्या मनामध्ये आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर घरामध्ये धूर फिरवून झाला आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर मधोमध नेऊन मातीच्या पणतीला ठेवायचं आहे. जोपर्यंत कापूर प्रज्वलित तिथं जळत आहे तोपर्यंत आपल्याला याच मंत्राचा मनामध्ये जप करायचा आहे. जेव्हा कापुरासोबत या वस्तू जळतात त्याचबरोबर मंत्राचा जप करतो तेव्हा घरामध्ये असणारी जे काही नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष आणि पितृदोष आहेत तर ते दूर होण्यामध्ये आपल्याला मदत मिळत असते. तसेच आपल्या घरामध्ये जी असणारी अलक्ष्मी आहे तर ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्याचबरोबर ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असते. आता या पणतीमध्ये असणारा जो कापूर आहे तर तो जळून शांत झाला की त्यामध्ये काही वस्तू असतील जळालेल्या तर त्या तुम्हाला डस्टबिनमध्ये किंवा निर्माल्यामध्ये नेऊन टाकायच्या आहेत. तर अशा रीतीने हा उपाय जो आहे तर तो आज आपल्याला भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्यामध्ये असणारा प्रखर पितृदोष, त्याचबरोबर दोष, पीडा, ग्रहदोष आणि वास्तुदोष, शत्रुपीडा यासारख्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. आणि म्हणूनच हा व्हिडिओ जो आहे तर तो जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण होईल आणि हीच मनामध्ये माझ्या इच्छा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.